पात्या काढला. बघ किती मोठा काढला. कामच भारी. मस्त, एक नंबर. हे बघा मित्रांनो, आपल्या जाल्याला किती मासे लागलेत. आता जालं काढायचं काम चालू आहे. हे बघा, किती भरपूर मासे लागलेत. हा, ते काढला.
किती पडले रे?
वाड्या होत्या इथं.
ते पण गेले.
हे पण इथं लागला.
वर लागला.
अरे पिशव्या भरायच्या ना, मग फोन करायचा ना का ये.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण जवळजवळ 7-8 दिवसानंतर आपण आलो आहे मासे पकडण्यासाठी, कारण आता आपण 5-6 दिवस भरपूर बिझी असल्यामुळं आपण काही व्हिडिओ आपण शूट केला नाही. आज बघूया, आज आलो आपण जाळं टाकून मासे पकडण्यासाठी, तर आपल्याला किती मासे सापडतात तर बघूया आपण. कारण आता नदीचं पाणीसुद्धा भरपूर कमी झालं मित्रांनो. हे बघा, पहिला आपण यायचो तो पाणी किती भरपूर पाणी असायचं दोन्ही साईडने, पण आता भरपूर पाणी कमी झालं आहे. आणखी किती दिवस पाणी राहील काय गॅरंटी नाही, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण मासे पकडून घेऊया. चला तर आपण पहिला जाळं टाकून घेऊ, आपल्याला बघूया किती मासे सापडतात. तर चला तर पहिला मित्रांनो जाळं टाकून घेऊया. आज मी एकटाच असल्यामुळं थोडंसं व्हिडिओ शूट करायला थोडासा प्रॉब्लेम पण होईल. जेवढा व्हिडिओ शूट करता येईल तेवढा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण पहिल्यांदा जाळं टाकून घेऊ. जाम थंडा पाणी आहे. मित्रांनो, आपलं जाळं टाकून झालेलं आहे. बघू आता 10-15 मिनिटामध्ये आपण जाळं चेक करूया की आपल्या जाळ्याला किती मासे लागलेत. बघूया आता. आता आपण 10-15 मिनटं असं आपण दगडाच्या खाली काडे वगैरे घालून माशांना खुबलवण्याचा प्रयत्न करू आणि त्यातून जे मासे निघतील ते आपले जाळ्याला त्यातले किती मासे लागतात ते बघूया. चला तर मित्रांनो, आपण 10-15 मिनटं वेट करू.
मित्रांनो, आता झाला अर्धा तास झालेला आहे आपल्याला जाळं टाकून. आता आपण जाळं काढून बघणार आहेत आपल्या जाळ्याला किती मासे लागलेत ते तुम्हाला दाखवतो मी. कारण आपल्याला मी जाळं काढून घेतो आहे, कारण आज एकटा असल्यामुळे आपल्याला काय जाळं काढताना शूट करता येणार नाही. जाळं काढल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की आपल्या जाळ्याला किती मासे लागलेत. आणि आपल्या तिकडे पुढे आपल्या गावातलीच मंडळी लागले मासे पकडायला, ते पण तुम्हाला दाखवतो. ते पाग टाकून आणि भुसी जाळं लावून ना मासे पकडायला लागलेत. त्यांना पण किती मासे सापडतात ते पण मी तुम्हाला दाखवतो आहे. पहिला तर आपला भुसा काढून घेऊ, नंतर मग आपण त्यांना किती मासे भेटतात ते आपण बघूया. चला तर मग घेतो पहिला भुसा काढून, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे सापडले.
ये इथं, बुडी ना.
मासे फार बघेल होतं ना.
हे तर खरंच आहे, काढून दे.
भुलन जागा. माझे तर जुना
इकडे, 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 इकडे.
पागीर आण ना आता.
नाही, देऊ का? हे बघ.
थांब तर रुकू दे.
अरे ते निघत मी तिथे शूटिंग घेत होतो कोणची तिची. हे बघ किती.
जित्ता रे.
जित्ता रे.
निवटे. लागला होता ना. तलवाड्या लागत्या, त्या भुसा टाकला का ना?
40 करवाले ना?
आता हवं तर इकडं हो, इथं आहे ना दगड. मग ती गयन पहिले डायरेक्ट दगडीवर टाक.
काटा मोडशील तेव्हा निघल ते.
अंदाज करून टाक. पागीरला आहे ना.
या होत्या एकचा आहे का? सप्ते दिवशी होता आमचे का?
एक बालदी भरला होता.
हा, भुसा लागलेला.
असा हुसलं ना, एवढं लागलं होतं. एकच भुस्याला. गलगण्याचं मोठं मध्ये लागतं.
हा.
यार घालू नको.
दुसरा असं टाकू नको, काढू दे.
आत्यात मारा था.
पाण्यात बुडून ना मोठे मोठे मासे काढायला लागलेत. बघा आता बुडला आणि पात्या आता काढील बघा.
दुसरा पाक घे, तो पण पाक घे, तो पण पाक घे.
पात्या मासा त्याने बुडून पकडला आतमध्ये. बघूया आता बाहेर काढतो का. पात्या काढला.
हा.
नुसतं तरी धरून काढत पाहते.
कोण पिंट्या का?
हे काय आहे?
नाही
कसं परत दुसरा मग तिकडे गेला मग.
हा.
खाते नाही त्याच्या
<laughs>
काय करणार वरती? हा.
करायला काय
हा.
मध्ये सांगला तर एक नंबर होता. तरी धरायला
धरला रे.
धरला धरला धरला.
आता फार वाईट माणूस तो असं करा
हा.
एक्सपर्ट.
माझा पाक कुठे राहिला?
करायचे
माझ्या पाक कुठे राहिला तुझ्या आईच्या गाडी न ते त्याची मासा निघून पडला दुसरा.
हा.
आता व्हायचे ते आता दोन दोन म्हणून
बघ किती मोठा काढला.
हम्म.
त्याला पण ना
कामच भारी मस्त.
लागी गोटा लागला होता.
हा.
मजा आहे ना मजा.
हा, इथेच आहे.
फिरलं तर नागच फिरलं ते.
आहे ते
पागीर टाका फाडून गेला मोठा.
मोठा गेला.
हा.
हा.
इथून डोकी अशी असा गेला.
काय
<laughs>
दुसरा हवा तो
बघ बघ.
फाडला ना पागीर,
हा,
हा.
फाडून गेला तो.
एवढा मोठा आहे
मासं तेवढंच ते, पण फाडून गेला असा पागीर कमजोर.
असं. बरोबर.
तो बघ गोटा बघ, गोटा आहे. होतो बघ तिथं, होतो गोटाला बघ.
काय झालं? परवाली पडली.
काय
असं होतं.
मग ते पावडर लावली ती बापू होती.
भारी काम केला बरं.
लात बीत लात बीत मारून दादू साईडला
त्याच्यात राही ना दिलीप त्याच्यात राही तू.
नको मी राहन एकलाच मी राहन मी भरत बरोबर.
पडला बघ.
येत आहे याच्यात हे?
आहे आहे बघ.
हा चांगला म्हणजे विषय खल्लास.
काय रे?
गेला.
हा दुसरा पाहा ना माझा तिथे पाक
गेला. पाणी फाटेल नाही.
फाटेल आहे, फाटेल याच्यात शिकेल.
दोन वेळा घालवला.
कुछ वेळ मागे झालो त्याच्या.
माझी मागा पण नाही पडत.
तर जाम लागत आहे. त्याला लागाय पाहिजेत ना मामू कलवाड आहे ते उशाला.
तुमच्याला लागत आहे ना, पण त्या त्या इकडं ना त्या बघ आता बघ बाप्पा बाबा.
तुला एकच बातचे मासे काढायला लागत हो.
ताले घालवला हवा आता विरुद्धाने.
घालू नको तुम्ही, ठेवू नको ते.
होतं.
अरे ती बघ कलवाड आहे ती. जाशील कुठून? तिथं तिथं आहे होती. ही होती दगडाची तिथून ती बघ कलवाडीचा डोका दिसत बघ. जाशील कुठून?
हो रा, ती काय दिसते दादा कोण आहे तर बरा मोठा.
कुठं?
ठीक आहे, ती तो वाका लागेल तुला 10 दिवसात इथून असं नाही डोका पण दिसतोय आता.
हाता नाही धरवत हो.
तो नाही ना, हात पण नाही पोचतोय ना, काय नाही.
काढू काय? काठी निघून जातील त्याची.
त्याची मोठी होते.
माझ्यापेक्षा मोठे आहे ते.
हा से पडला.
किती पडली ते.
वाड्या होत्या इथं.
ते पण पडली, ते पण गेले.
याला गेला ते पण गेले.
गुंडेल ते नुसत्या.
हे आपण हे इथं लागला.
वार लागला.
अरे पिशव्या भरायच्या ना, मग फोन करायचा ना का ये.
होतं बरं.
हाताला पारधी.
तुला पार
अर्धी.
दोन वेळा लागला तर
ती बघ.
होते बरं आता.
ये बारके भुशाले मासा.
हे बरं गेलं.
घे हात घाल त्याच्यात.
परत परत फडफडायला लागली.
परत आली का?
त्याच्यात ते दगडीची खाली जाईल ती.
मरते राहू दे. हा पुरल काय
पण हात कुठून घालशील?
नाही ना, असं चान्सच नाही तर.
मग तसे काय धरा तो तिथे लागला.
पण आता तिथं नाही पण.
त्याच्या खाली, ते दगडीच्या खाली आहे ती.
ते कपडा जरा हिलाव.
मासा तर सडा निसता.
भारत मासा ना ते.
आता निघले हा का बाहेर? बरं. मी इकडे निघले बाहेर.
टाक.
पहिला इथून.
लवकर टाक, लवकर टाक.
कैला टाव, लाव, लाव, टाव.
पिशवी कुठं आहे रे आपली? इकडे आहे का?
आला भुसा. परत घुसतील.
तिला काढायला सुरुवात कर पटापट, इथं बसायला लागेल.
मोठं घे ना जरा चांगलं.
ते रोज चिरमीटचा पोतली भरून दिला, कुवर पडवले दोघ तिघ पाच जण.
मग कसा काय बाताच करायचे का कसा काय?
का उतरशील?
उतरशील.
मग सांगायला हवा असतं तिथंच बस.
आपल्या वाटणीचा आहे.
हा?
आपल्या वाटणीचा आहे. आपले गावाला, आपल्या गावाला का वाटणी नाही राहत.
हा, असं कुठून टाकू?
हे काय आहे? ते दगडात नाही गेलं पाहिजे.
तिथे दगड.
मी इकडची आहे. आता मी टाकन पाहिजे.
एवढा मोठा दगड आहे ते. थांब, थांब.
घेऊन ठेव ना मी. ठेव घे.
टाकन बारीक भुसा ना, मारासारखं काढन.
भुसा नाही, इथे जरा बोलस काय?
या मासा कसा आहे, बारीक भुसा आहे, इकडे कोण जाय ना, कडवळ बिडवळ सगळे इकडे पलत चालले ना. लावू त्याला.
इथं कुठं तिसकोली दगड सांगत आहे.
पुढं.
अजून पुढं सरळ मारू.
मारा काय पाण्याचा अंदाज नाही तरी पण टाक.
मोप पाणी ना दगडी आपल्याला पण नाही अंदाज राहिला. चुकला ना प्लॅनिंग.
तू टाक. कर. तो पाणी उचला इकडे.
किती वाजला?
दगड.
बघू मी.
बघ, तिकडून, इकडून.
टाकायचं.
फेकला ना तर हात मांडायचा नाही.
इकडे ये, तेव्हा समजेल.
का घालवला काय त्यांनी?
तो आपण नाही लागत.
हा? काहीतरी हा, कडवाली का काय ढोसा मारलाय बघ.
बघ, बघ. ए, बूट.
दगडात उडवला.
उचलला.
शेंडी जर तो अख्खा शेंडी घेतोच नाही.
इकडे सरकवायला लागेल.
दगडावा. दगडाचं मेल का ते तिकडे शिरलं आमची?
नाही आहे ना, म्हणजे दगडीच्या खाली पडायला लागेल.
हा, फार.
कोलंबी.
या कसा काय मेलेले?
इकडे इकडे.
काही एकूण दगड पडला.
कुठे मेन दगड तर आपल्या दिली टाकून.
हा. कोलंबी आहे ती. नाही, इथे आहे त्या.
ए, इकडं काहीतरी वाजतंय.
त्या कलवडीचं ते पण घुसला ना त्याच्यात.
तिकडंच आहे का काय अजून त्या?
हात पण नाही जाय त्याच्यात.
हात पुरल बघ.
हे तसाच निघला असा. असा का मल्या निघला. पाणी जाते.
हाच मासा मला आतून गेला, मिळला नाही हातात.
मासा उतरला.